आगरी समाज सेवाभावी संस्था केळवारोड यांच्या सौजन्यानं विद्यार्थी गुणगौरव समारंभ संपन्न. आगरी समाजातील सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातील इयत्ता 10वी, 12वी आणि पदवी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आगरी समाज भवन, केळवारोड येथे 29 जून रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात इयत्ता 10वीच्या 82, इयत्ता 12वीच्या 26 आणि पदवीधर, इंजिनियर, वकील, फार्मसी 10 अशा एकूण 118 विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आगरी समाज संस्थेचे अध्यक्ष महादेवजी घरत, तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तथा व्यावसायिक रामदासजी पाटील हे उपस्थित होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून गुणवंत पुरस्कार प्राप्त शिक्षक तथा त्रिमूर्ती माकणे विद्यालयाचे मुख्याध्यापक जगदीश किनी, तसेच शिक्षण क्षेत्रातील उत्तुंग व्यक्तिमत्व निवृत्त उपमुख्याध्यापक राजन घरत आणि आपल्या ओजस्वी वाणीनं मंत्रमुग्ध करणारे अध्यापक कवी महेंद्र पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांसह पालक वर्ग देखील उपस्थित होते, त्यामुळे कार्यक्रमाला मोठी शोभा आली. या प्रसंगी व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष पांडुरंग किनी, मायखोप गावाचे सरपंच महेंद्र किनी, आगरी सेना जिल्हा अध्यक्ष चेतन गावड, संस्था पदाधिकारी रमेश भोईर, परेश घरत, राजेश पाटील, चंद्रकांत किनी, विनोद गावड, उमेश किनी, श्रीकांत पाटील, नरेश किनी, ज्ञानेश्वर भोईर, संजय पाटील, महेंद्र किनी, अमोल पाटील, अमोल भोईर तसेच संस्थेचे सदस्य, सभासद आणि आगरी बंधू भगिनी आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी संस्थेचे सदस्य संजय किनी सरांनी आभार प्रदर्शन केलं आणि प्रीतिभोजन होऊन कार्यक्रमाची सांगता झाली.